आसामच्या घनदाट जंगलात सगळे प्राणी पक्षी आनंदाने राहत होते आणि या जंगलात एक साजरी हरणीताई आणि गोबी ससेभाऊ एकमेकाचे घनिष्ठ जिवलग मित्र होते. ते अन्न आणायला जंगलात बरोबर जायचे, गवत खायला बरोबर जायचे, फळे बरोबर जाऊन आणायचे. इतकी त्यांची घनिष्ठ मैत्री होती. एकदा काय झालं, साजरी हरणीताई हिरव्यागार गवतात गवत खात होत्या. त्यांना खूप भूक लागली होती, म्हणून त्यांचं आजूबाजूला लक्ष नव्हतं. त्या गवत खाण्यात खूप गुंग झाल्या होत्या. तेवढ्यात काय झालं, दुसऱ्या जंगलातला एक टायगर वाघोबा आला. तो अशक्त होता, थकलेला होता आणि त्याला भूक लागली होती. मग त्याने पाहिलं, अरे वा, छान ही हरणी दिसते, आता हिची शिकार केली पाहिजे, असे म्हणून ते वाघोबा साजरी हरणीताईकडे यायला लागले. आणि दुसऱ्या बाजूला गोबी ससेभाऊ होते, तेही गवत खात होते. त्यांनी पाहिलं, अरे ते वाघोबा यायला लागलेत, ते भयंकर दिसतात, आता साजरी हरणीताईची शिकार करतील, काय करावे देवा, आता साजरी हरणीताईला ते खाऊन टाकतील. त्यांना पटकन युक्ती सुचली. ते काय म्हणाले, ते जंगलातनं पळत पळत सुटले आणि म्हणायला लागले, अरे पळा पळा, शिकारी यायला लागलाय, पळा पळा, शिकारी यायला लागलाय. असं म्हटल्यावर सगळे प्राणी पळायला लागले, घाबरले सगळे प्राणी. मग हा वाघोबाही घाबरला. त्याला काय वाटलं, खरंच शिकारी आला असेल, आपण त्याच्या बंदुकीला बळी पडाय नको आणि आपल्याला तर पळता येत नाही, आपण खूप अशक्त झालोय, नाहीतर आपण त्याच्या पिंजऱ्यात अडकू, असे म्हणून वाघोबाई पळायला लागले. मग थोड्या वेळाने काय झालं, हरणीताईला कळलं, तीही पळायला लागली. पळत पळत एका झाडाखाली जाऊन थांबली. मग तो वाघोबा निघून गेल्यावर गोबी ससेभाऊ आले आणि हरणीताईपाशी येऊन बसले. अरे गोबी, तू कुठे गेला होतास? अगं साजरीताई, मीच ओरडत होतो पळा पळा शिकारी आला म्हणून. अरे पण का, कुठे आहे शिकारी? अगं साजरीताई, शिकारी नाही, शिकारी नव्हता, शिकाऱ्याऐवजी तो दुसऱ्या जंगलातला एक टायगर वाघोबा आला होता आणि तू गवत खात होतीस, तुझी शिकार करणार होता, म्हणून मी ही युक्ती केली, पळा पळा शिकारी आला. त्यावर तो वाघोबा पळून गेला.
असं म्हटल्यावर साजरी हरणीताईला खूप आनंद झाला. अरे मित्रा, किती तू माझ्यासाठी केलंस, माझा प्राण वाचवला, जीव वाचवला, खरा मित्र आहेस तू माझा. अगं त्यात काय साजरी, संकटाच्या वेळेला मित्राचे प्राण वाचवणे कर्तव्यच आहे माझे, तेच केले मी. मग दोघांनाही खूप आनंद झाला. मग दोघे जंगलातनं चालत चालत निघाले. तेव्हा त्यांना कोण दिसलं? झाडाखाली बसलेला तो टायगर वाघोबा दिसला. टायगर वाघोबाने पाहिलं, अरे मगाशी थोड्या वेळापूर्वी जो ससा पळत होता तोच आहे आणि तीच हरणी आहे. म्हणजे हा ससोबा या हरणीताईचा मित्र असला पाहिजे. तो ससोबा खूप हुशार आहे. आता आपण हरणीताईच्या वाटेला नाही जायचं, कारण तिचा ससोबा हा मित्र खूप हुशार आहे, तो आपल्याला हिची शिकार करून देणार नाही. असे म्हणून ते टायगर वाघोबा आपल्या जंगलात निघून गेले. आणि मग साजरी हरणीताई आणि गोबी ससेभाऊ एकमेकांचे घनिष्ठ मित्र झाले. संकटात जो मदत करतो तोच खरा मित्र असतो.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.